नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्ही कधीही कोणाचेही काहीही नुकसान केलेले नाही, तरीही लोक तुमचा हेवा करतात, तुमचा मत्सर करतात, तरीही लोक तुमच्यावर जळतात. लोक तुमचा हेवा का करतात? तुम्ही कधीही कोणाचेही नुकसान केले नाही, तरीही लोक तुमचा हेवा करतात. मग तुम्हाला काळजी वाटते. तुम्ही असा विचार करायला लागता की मी कधीही कोणाचे नुकसान केलेले नाही, मी कधीही कोणाचे काही वाईट केलेले नाही, मग लोक तरीही माझा हेवा का करतात, माझा मत्सर का करतात? तर असे लोक प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, जे लोक विनाकारण तुमचा हेवा करत राहतात, तुमच्याबद्दल वाईट बोलत राहतात. जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळते तेव्हा ते लोकांच्या जवळ बसून तुमच्याबद्दल वाईट बोलू लागतात आणि तुम्ही असा विचार करत राहता की मी कधीही काहीही चुकीचे केले नाही, मी कधीही त्याचे नुकसान केले नाही, मग ही व्यक्ती माझा हेवा का करते, तरीही तो माझ्याशी अंतर्गत वैर का बाळगतो? तर मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की लोक विनाकारण तुमच्यावर का रागावू लागतात, तुमच्यामुळे अचानक कोणत्याही कारणाशिवाय लोकांच्या मनात jealousy का निर्माण होते, ते तुमचा मत्सर का करतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्र हो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही नक्कीच करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्र हो, सर्वात आधी मी तुम्हाला सांगते की लोकांना तुमचा हेवा का वाटतो, लोक तुमचा मत्सर का करतात. तर मित्र हो, जर तुम्ही कधी त्या व्यक्तीपेक्षा वरचढ झालात, तुम्ही त्या व्यक्तीला सोडून तिच्यापासून वर उठण्याचा प्रयत्न करू लागलात, तुम्ही तुमची प्रगती केलीत, मग ती तुमच्या करिअरमध्ये असो, तुमच्या व्यवसायात असो किंवा कोणत्याही ओळखीत असो किंवा काहीही असो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची प्रगती केली तर तो व्यक्ती स्वतःला तुमच्यापेक्षा खूप कमी दर्जाचा समजू लागतो, स्वतःला तुमच्यापेक्षा खूप कमी लेखू लागतो. तर त्या व्यक्तीमध्ये न्यूनगंडाची भावना निर्माण होते, म्हणजे तो हीनतेच्या भावनेने ग्रासला जाऊ लागतो. आणि जेव्हा ती भावना त्या व्यक्तीमध्ये निर्माण होऊ लागते तेव्हा त्याच्या आत तुमच्याबद्दल मत्सराची, jealousy ची भावना निर्माण होते, अशी भावना उत्पन्न होते. पण ती व्यक्ती आतून तुमचा हेवा करत राहते, तुमचा मत्सर करत राहते, आतल्या आत कुढत राहते, पण तुम्हाला ते कधीच जाणवू देत नाही. ती व्यक्ती तुमचा हेवा करत आहे हे कधीही स्पष्ट होऊ देत नाही आणि तुमच्या पाठीमागे काही ना काही कारणास्तव ती व्यक्ती तुमचं वाईट व्हावं असं चिंतू लागते आणि तुमचे वाईट करण्याचा प्रयत्नही करत राहते. दुसरे कारण मित्र हो, जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणाकडूनही काही आर्थिक मदत घेत नाही, तुम्ही कोणासमोर पैशांसाठी हात पसरत नाही, तुम्ही इतरांच्या सल्ल्याने तुमच्या आयुष्यातील कोणताही निर्णय बदलत नाही. तुम्ही तुमचे स्वतःचे निर्णय स्वतःच घेता. तुम्ही तुमच्या आयुष्याचे सर्व निर्णय तुमच्या स्वतःच्या विचाराने, तुमच्या स्वतःच्या समजुतीने घेता. तुम्ही कोणाचा सल्ला घेत नाही. तुम्ही कोणाकडे जाऊन विचारत नाही. तुम्ही तुमच्या आयुष्याचे निर्णय तुमच्या स्वतःच्या समजुतीने घेता. म्हणून काही लोकांना असे वाटू लागते की तुम्ही गर्विष्ठ आहात. तुम्हाला त्या लोकांची गरज नाही. तुम्हाला कोणाशीही काहीही घेणं देणं नाही आहे. पण काय होतं की कधीकधी तुम्ही तुमच्या आयुष्याच्या व्यस्ततेमुळे, काही वैयक्तिक गोष्टींमुळे किंवा इतर कोणत्याही कारणास्तव तुम्ही लोकांशी मिळणं जुळणं कमी करता, संवाद कमी करता. याशिवाय असे बरेच लोक आहेत जे अंतर्मुखी असतात किंवा परिस्थितीनुसार ते लोकांशी संवाद कमी करतात. म्हणून मग या अशा स्थितीत लोकांना असे वाटू लागते की ही व्यक्ती खूप गर्विष्ठ आहे आणि ह्या व्यक्तीला आपल्याशी काहीही घेणं देणं नाही. तर मित्र हो, या स्थितीतही लोक मत्सराची भावना ठेवू लागतात. तुम्हाला त्रास देण्याचा, तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत राहतात. ते नेहमीच तुमच्यासोबत काहीतरी चुकीचे करण्याचा प्रयत्न करत राहतात. तर तिसरी गोष्ट आहे मित्र हो, असे काही लोक असतात की जर तुम्ही त्यांच्यापेक्षा पुढे गेलात, जर तुम्ही प्रगती केलीत, मग त्यांना ही गोष्ट आवडत नाही. त्यांना नेहमीच त्यांनी तुमच्यापेक्षा वरचढ राहावे असे वाटते. तुम्ही त्यांच्याकडे वारंवार जात राहावं, तुम्ही त्यांच्या अधीन राहावं असं काही लोकांना वाटत राहतं. अशा प्रकारची मानसिकता त्यांची निर्माण होते. जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा त्यांना आपोआप मत्सर वाटू लागतो आणि ते तुमच्याबद्दल jealousy करत राहतात. एक गोष्ट तुम्ही निरीक्षण करा की जेव्हा पण तुम्ही चार लोकांमध्ये बसलेले असता तेव्हा तुम्ही जे काही बोलत असाल ते कितीही बरोबर असले तरी असे लोक फक्त अशा लोकांनाच पाठिंबा देतील जे तुमच्यापेक्षा वेगळे बोलत असतील, तुमचा विरोध करत असतील. ते तुमच्या बोलण्याला कधीही पाठिंबा देणार नाहीत की जेणेकरून ते तुम्हाला कमी लेखू शकतील, तुम्हाला कमकुवत दाखवू शकतील. मित्र हो, असे लोक असे रिॲक्ट होतात की तुम्ही त्यांचं खूप काही बिघडवलेलं आहे. तर मित्र हो, मी तुम्हाला असे सजेशन्स देईन की अशा लोकांना तुमच्या आयुष्यात जास्त महत्त्व देण्याची गरज नाही. तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत राहा. तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे काही करायचे आहे, जे मिळवायचे आहे ते तुम्ही करत राहावे. जे मत्सर करतात ते तुमच्यावर जळतच राहतील. तुम्हाला फक्त तुमच्या ध्येयाकडे पुढे जावे लागेल आणि सतत तुमच्या लक्ष्यावर मन केंद्रित करावे लागेल. तुमची स्वतःची प्रगती करावी लागेल, यश मिळवावे लागेल आणि तुम्हाला तुमचे जीवन सकारात्मकतेने भरायचे आहे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर स्वकीयांसोबत या व्हिडिओला शेअरही नक्कीच करा. धन्यवाद.